नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, First year polytechnic admission process 2025-26. तर विद्यार्थी मित्रांनो, तुमच्यासाठी एक अत्यंत महत्त्वाची बातमी आहे. जे पॉलिटेक्निकला रजिस्ट्रेशन डेट 16 जून लास्ट तारीख होती, तर ती डेट आता वाढलेली आहे. ज्या विद्यार्थ्यांचं रजिस्ट्रेशन करायचं राहिलं होतं, काही जणांचे डॉक्युमेंट निघाले नव्हते, मग ते रजिस्ट्रेशन डॉक्युमेंट नसल्यामुळं केले नसतील, तर त्यांच्यासाठी ही सुवर्ण संधी आहे. विद्यार्थी मित्रांनो, जे डेट वाढलेली आहे रजिस्ट्रेशनची ती आहे ऑनलाईन रजिस्ट्रेशन डेट 26 जून 2025, म्हणजेच 26/6/2025. तर तुम्ही 26 तारखेपर्यंत तुम्ही रजिस्ट्रेशन करून घेऊ शकता. ऑनलाईन पूर्ण फॉर्म तुम्ही फिलअप करू शकता. तुमचे जे काही डॉक्युमेंट्स काही जणांचे निघाले नव्हते, तर अजूनही वेळ आहे, ते डॉक्युमेंट्स तुम्ही काढून घ्या आणि त्या ठिकाणी फॉर्ममध्ये अपलोड करा आणि तुमचं पूर्ण फॉर्म फिलअप करा. तर हा वेळ मिळालेला आहे तुम्हाला. मग त्यानंतर रजिस्ट्रेशन डेट आता 26 पर्यंत आहे. 26 पर्यंत तुम्ही पूर्ण तुमचं ऍप्लिकेशन फॉर्म पूर्ण करू शकता आणि जे काही ऑनलाईन फीस वगैरे आहे ते तुम्ही भरून तुमचा फॉर्म कंप्लीट करू शकता. आणि नेक्स्ट जे आहे ते provisional merit list. Provisional merit list तुमची लागणार आहे 28/6/2025, म्हणजे 28 जूनला तुमची प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट लागणार आहे. आता बऱ्याच विद्यार्थ्यांच्या मनामध्ये प्रश्न आहे, सर प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट म्हणजे काय? तात्पुरती गुणवत्ता यादी, म्हणजे तुमचा महाराष्ट्रामध्ये किती नंबर आहे, तुमच्या कॅटेगरीमध्ये तुमचा किती नंबर आहे, तुमच्या जिल्ह्यामध्ये तुमचा किती नंबर आहे, जिल्ह्यामध्ये कॅटेगरीनुसार तुमचा किती नंबर आहे, हे सर्व त्याच्यामध्ये तुम्हाला बघायला मिळते. आता जर समजा प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट लागल्यानंतर फॉर्ममध्ये तुमचे काही चुका झालेल्या असतील, तर त्या चुका दुरुस्त करण्यासाठी एक दिवसाचा तुम्हाला वेळ दिलेला आहे. म्हणजे तुम्ही 29/6/2025 ते 30/6/2025 म्हणजे ह्या डेटमध्ये तुम्ही जर फॉर्ममध्ये काही चूक झाली, काही समजा मार्क्समध्ये काही चूक झालं, तर हे तुम्ही चूक दुरुस्त करण्यासाठी MSBT नी वेळ दिलेला आहे. तर ह्या वेळेमध्ये तुम्ही ते दुरुस्ती करून घेऊ शकता आणि ज्यांची काहीच चूक नाही समजा, तर त्यांना काहीच प्रॉब्लेम येणार नाही. त्यानंतर display final merit list, final merit list लागणार आहे तुमची 2 जुलै 2025, म्हणजे 2/7/2025 ला फायनल मेरिट लिस्ट तुमची 2 तारखेला लागणार आहे. तोपर्यंत आता ज्या विद्यार्थ्यांचं पूर्ण फॉर्म कंप्लीट झालेले आहे त्यांनी निश्चिंत राहायचं आहे. कधीपर्यंत? तर हे 28 तारखेपर्यंत. 28 तारखेला प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट लागली, मग त्याच्यामध्ये तुम्ही तुमचं नाव वगैरे, तुमचा मेरिट नंबर किती आहे सगळं चेक करू शकता. मग त्यानंतर तुम्हाला फायनल मेरिट लिस्टची वाट बघायची आहे 2 तारखेपर्यंत. 2 तारखेपर्यंत, मग 2 तारखेला फायनल मेरिट लिस्ट लागली, मग पुढे काय करायचं सर? पुढे अत्यंत महत्वाची प्रोसेस आहे, जे की तुम्हाला कॉलेज आणि तुमची ब्रँच निवडायची आहे. तर कॉलेज आणि ब्रँच निवडत असताना खूप काळजीपूर्वक निवडावं लागेल, कारण की आता तुम्हाला जी ब्रँच पाहिजे तर पहिल्या राऊंडमध्ये, दुसऱ्या राऊंडमध्ये, तिसऱ्या राऊंड आणि चौथा आणि लास्टचा एक कॉलेज लेवलवरती पाचवा राऊंड, असे 5 राऊंड यावर्षी होणार आहेत. तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कॉलेज आणि ब्रँच निवडताना तुम्हाला कोणती ब्रँच पाहिजे ते अत्यंत महत्त्वाचं आहे आणि ते व्यवस्थित तुम्हाला त्या ठिकाणी ऑप्शन फॉर्म फिल करावं लागणार आहे. तर सेपरेट मी ऑप्शन फॉर्मवरती एक सेपरेट व्हिडिओ, ऑप्शन फॉर्म कसा भरायचा, कॉलेज कसं निवडायचं, ब्रँच कशी निवडायची, याचा एक आपला सेपरेट व्हिडिओ येणार आहे. तर तोपर्यंत तुम्हाला ही न्यूज अत्यंत तुमच्यासाठी महत्त्वाची होती. रेजिस्ट्रेशन डेट वाढलेली आहे, तर ज्यांनी फॉर्म भरलेला नाही त्यांनी हा फॉर्म भरून घ्या. आणि विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला ॲडमिशन प्रोसेस संदर्भात काही जरी अडचण असेल तर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये एक व्हॉट्सअप ग्रुपची लिंक दिलेली आहे, तर त्या लिंकवरती क्लिक करा आणि तो ग्रुप जॉईन करा आणि कॉन्टॅक्ट नंबर सुद्धा दिलेले आहेत, तर त्या नंबरवरती तुम्ही कॉल करून सुद्धा पूर्ण माहिती विचारू शकता. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. मॅक्झिमम तुमच्या polytechnic फर्स्ट इयरला ॲडमिशन घेणाऱ्या मित्रांना या व्हिडिओची लिंक शेअर करा, जेणेकरून त्यांना पण हेल्प होईल. तर या व्हिडिओमध्ये आपण इथंच थांबूया, पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.